टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हा बायासाहेब.
नेटवर्क मध्ये येऊन बोला दादा.
हा नाही
आवाज येत नाही तुमचा स्पष्ट. नेटवर्क मध्ये येऊन बोला.
हा नमस्कार म्हणलं.
नमस्कार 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 नमस्कार.
हा म्हणलं तुम्ही खूप चांगलं काम करताय, तेव्हा फोन केलता.
धन्यवाद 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 दादा.
वारं सुटलंय तर रानामध्ये आहे ना, त्यामुळं आवाज येत नाही.
अच्छा अच्छा, शेतकरी आहे का तुम्ही?
हा शेतकरी म्हणजे बकरी होतो बकरीवाले.
बरं बरं. कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही आता सासवडला आहे,
कुठं आले गावे?
पुरंदर तालुक्यात, पुण्यातच.
पुरंदर तालुका, पुणे जिल्हा का?
हा
बरं बरं. का शेळी
लय दिवसापासून तुमचा फोन लावत होतो पण फोनच लागत नव्हता.
चालू आहे चालू आहे. काहीतरी नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असेल ना तर तेव्हा असं होतं.
तुमचे चार वर्ष झालं व्हिडिओ ऐकतोय, म्हणजे खूप चांगलं शिकाय भेटतंय तुमचा व्हिडिओ ऐकून. हॅलो.
त्या लोकांमध्ये काय अडचण आहे, काय चाललंय समाजामध्ये, काय चाललंय ते घडामोडी देत असतो लोकांना.
हा म्हणजे खूप चांगलं शिकाय भेटतं आणि माणूस सावध होतोय. हॅलो.
आपल्याकडून आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य लोकांना करत असतो.
हा खूप म्हणजे कोणच करणार नाही हो असलं काम.
हम्म. काय म्हणतो दादा?
कोणच म्हणलं असं काम करणार नाही तुमच्यासारखं,
माझ्यासारखं?
कोणच काम करू शकत नाही.
हां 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 हां.
खूप खूप म्हणजे काय शब्दच नाही सांगायसारखं, एवढं भारी काम करताय तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आपलं काम चालूच राहील. जात पात न बघता समाजासाठी, प्रत्येक समाजासाठी काम करतोय, करत राहणार.
हो ना हो ना सर. लय दिवसापासून खूप आणि एवढा झाला का नाही मला आज फोन लागल्यावर
हम्म.
सांगतो की.
हम्म.
काय चाललंय बाकी, जेवण बिवण झालं का?
हो झालं ना दादा, झालं झालं, जेवण झालं. आणि थोडं निवांत रेस्ट करत होतो. किती आहे शेळी तुमची?
ते तेच हा
शेळ्या किती आहेत तुमचे?
बकरे आहेत दीडशे आहेत बकरे शेरडा.
म्हणजे शे शेरडा आणि बकरे किती?
दीडशे आहेत दीडशे.
दोन्ही मिळून दीडशे.
हा हा.
बोक बोकड किती आहेत?
कोकरी म्हणजे अशी एकदम नाही होत ना, दिपाळीच्या टायमाला झालं ते एक चाळीस पन्नास होते दिपाळीला.
हम्म, हम्म.
आज कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा
तेच म्हणलं भैयासाहेबांना फोन लावा, लय दिवस एक चार वर्ष झालं व्हिडिओ ऐकते मी.
अच्छा अच्छा. धन्यवाद
लय दिवसांनी फोन लागला, मग म्हणजे पोटच भरल्यावानी वाटलं मला.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद.
लय म्हणजे काय तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुम्हाला म्हणजे देवच मानतो मी.
धन्यवाद दादा. तुम्हाला कुठे काही अडचण आली तर सांगा, तुम्हाला पण अहोरात्र तुम्हाला पण मदत करू. लोकांना कसं असते माहिती आहे का, येड्यात काढून तुमचे काय ते शेळ्या वगैरे घेऊन जातात, तसल्यांना व्यापाऱ्याला देऊ नका. हा, लय लोक हरामखोर लय बा.
ऐकलं ना ते बी व्हिडिओ, आमच्या लोकांना बी तुम्ही मदत केलेले व्हिडिओ ऐकल्या ते
हा
ते बी पाहिले मी. दररोज तुमचा व्हिडिओ ऐकल्याशिवाय मला पुढलं का म्हणजे दिवसच चांगला जात नाही असा विषय.
हो ना हो ना.
एक नंबर दादा काम करताय, शब्दच नाही मला सांगाय पुढं तुम्हाला. असं कोणीच नाही करू शकणार,
धन्यवाद धन्यवाद. हम्म
असं कोणच नाही करू शकणार आहे जगात.
हो ना हो ना.
एकच नंबर काम करताय दादा.
नाव काय म्हणलं तुमचं?
बारकू गडदरे.
बारको.
गडदरे.
अच्छा.
मग आमचं गाव म्हणजे राजुरी आहे पुरंदरमध्ये. जेजुरी आहे का ना तिथेच आहे अलीकडे.
राजुरी.
हा
हम्म, राजुरी गावामध्ये येतात भरपूर कंप्लीट.
हा येतात म्हणजे पुरंदर तालुक्यातच आहे.
हा हा हा.
इकडं आपलं उन्हाळभर बाहेरच असतो आम्ही, पाऊस पडायला जातो घरी.
हो का?
हम्म.
तर बाहेर कसं का कसं ॲडजस्ट होतो?
बाहेर म्हणजे काय कुठं बकऱ्यांना खायला जाऊन तिकडेच फिरायचं.
हम्म. पण आता आता उन्हाळ्यात कुठं खायला भेटतं?
गावामध्ये खायला ह्याच गावाला होतो सासवडमध्ये, इकडं कांद्याच्या पाती बिती होत्या ना,
कशाचे?
कांद्याची पाला.
हा हा.
इकडं गावात होता आतापर्यंत. आता थोडासा पाऊस झालाय, पडायला लागलं हिरवं हिरवं.
काल थोडं अवकाळ अवकाळी झाल्यामुळे थोडंसं झालं असेल प खायला.
हा हा थोडंसं झालं. तिकडे झाला का पाऊस?
हो, अवकाळी झालेला आहे इकडे, चौकडच आहे अवकाळी चौकडे.
हा बरोबर. त्यासाठी तुमचं आभार मानायसाठी फोन केलता. लय दिवस लावित होतो बरं बिझी बिझी यायचा.
हा हा, नाही नाही चालूच आहे. आणि जे तुम्ही शेळी पालन करताय का,
हा
व्यापारी लय हरामखोर असतात लोक. हा,
हा आहेत ना.
येड्यात काढतात, कशाची पण शपथ खातात.
हा आहेत ना तसे. अहो जगात म्हणजे तुमचं व्हिडिओ बघून आहे ना सगळ्याची माहिती पडते, म्हणून मी आवडीने तुमचं ऐकतो.
हो ना हो ना.
सगळं म्हणजे माणूस सावधान होते या.
सावधान होते आणि लय लय बारा लोक बारा जवलीचे लोक
आहेत ना साहेब. मग बाकी बरं आहे ना?
सगळे हरामखोर, सगळे हरामखोर लोक इथे.
हा. मग बाकी बरं आहे का तुम्ही?
काय म्हणतो बाकी? हो एकदम मजा मजा.
काय नाही, तेच म्हणलं तुम्हाला फोन लावून बघावं. लई म्हणजे चार वर्षापासून व्हिडिओ ऐकतोय तुमचं,
हम्म.
फोन लावत होत नाही. म्हणजे ह्या बकऱ्याच्या गडबडीमुळं आपल्याला काय सारखं लावा येत नाही ना.
हा.
आज लय लगेच लागला की आनंदच झाला, इतका आनंद झाला की काय सांगायचं कमी.
नाही टाइम असं नसतो काही काही गोष्टी नेटवर्क नसल्यामुळे असं होत असतं.
हा.
हम्म.
आणि एकदा डायल केला तर पुन्हा मग मग आपलं मला बी वाटतं काय असेल काहीतरी काम त्यांचं पुढे चालू असतं ना तुमचं.
हो ना हो ना.
सारखं अडचणी असतात लोकांच्या,
हा
सारख्या लोकांच्या अडचणी असतात, फोन चालू असतात तुमचं, त्यामुळे नाही लागत नाही.
हो ना हो ना.
लय दिवस लागत होतो पण लागला आज.
भरपूर लोकांची अडी अडचण असतात, त्यामधून कॉलमधून काय होत असेल त्यामुळे उचलत नसेल मी.
हम्म. नाही नाही लय राव भारी काम करताय तुम्ही, कोणी सुद्धा करणार नाही एवढं काम.
आपलं आपलं काम करायचं चालू.
कोणी असू द्या, काय मोठा असून द्या का छोटा असून द्या, सगळ्यांना सगळं सारखं करताय तुम्ही.
हो ना हो ना.
एक नंबर काम आहे, एक नंबर.
आता किती टोटल टोटल शेळ्या किती म्हणलं होतं?
शब्द. हा
टोटल शेळ्या बकऱ्या किती म्हणलो?
शेरड्या आपल्या तीस आहेत.
हम्म.
शेरड्या तीस आहेत आणि बकरी हा एकशे पंचवीस भरतात.
बक बकरं
हा मेंढ्या.
मेंढ्या?
हम्म.
हा हा. तिकडे पुणे साईडला जास्त मे मेंढ मेंढ्या चालतात
हा
जास्त मेंढ्या का?
तुमचे तुमच्या बाजूने तिकडे शेरड्या राहतात का?
हा आमच्याकडे इकडे मराठवाड्यामध्ये जास्त शेळ्या
हम्म.
शेळ्या बकरे.
हा हा तिकडे शेरड्याच राहतात.
हा शेळ्या बकरे इकडे आमच्याकडे जास्त.
इकडे शेरड्या एवढं नाही चालत.
हम्म. आमच्याकडे नुसतं शेळ्या बकऱ्या असतात, तुमच्याकडे जास्त मेंढीचा व्यापार असतो तिकडे मेंढ्याचा.
अरे मग बाकी काय चाललंय, बरं आहे ना सगळं?
हो हो दादा, बरोबर आहे, बरं आहे, सगळं बरं आहे. काम चालू आहे आपलं रोजच्या लोकांचे मॅटर असतात, असं झालं तसं झालं. लोकांना आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करायचं.
नाही नाही, एक नंबर काम करताय हो, कोणीच नाही करत.
हो ना, हो ना.
लय म्हणजे शब्दच नाही सांगायला, एवढं भारी काम करताय.
हो ना, हो ना. लय वेगळे वेगळे माध्यमाचे लोक आहेत ते, पण आपण काही जातपात बघून काम करत नसतो, सगळ्यांसाठी काम करतो. आपल्याकडून जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करत असतो.
हा आहे ना, आहे ना.
हम्म.
एक नंबर काम करताय, मला लय आवडलं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुमचा फोन लागला ते मुळे मोठा आनंद झालाय. आज इतका शुभ दिवस जाणार आहे की लयच भारी.
हो ना, हो ना.
चालतंय दादा मग.
चालतंय. काय तुम्हाला कुठे काय अडचण आली तुम्हाला तर सांगा, तुम्हाला पण मदत करू. आणि तुम्ही शाळेच्या तुम्हाला म्हणलं व्यापारी लय हरामखोर असते तर सांभाळून बघत जा. हा.
हा आहेत आहेत ना. नाही म्हणजे आपलं कसं रोखठोक व्यवहार करतो आम्ही आता, तसं नाही तर उधार बिधार.
बर बर बर.
उधार माल द्यायचा नाही आपला, दोन रुपये कमी का होईना,
हां हां हां.
आहे का नाही?
हो ना, हो ना.
गरीब लोकांना लोक देतात का असं उधार?
चालेल चालेल, काय हरकत नाही. काय मदत.
चालतंय साहेब. ते आम्हाला पर्सनल नंबर देता का, कधी काय अडचण आली तर?
हा चालूच आहे, चालूच आहे.
तो लागतो का?
हो लागतो.
धन्यवाद दादा.
हो हो.